रविवार फक्त माधुरी हत्तीसाठी, राजू शेट्टी यांचा निर्धार. नांदणी ते कोल्हापूर पदयात्रा. नांदणी मठातील माधुरी हत्तीची गुजरात येथील अंबानी यांच्या खासगी संग्रहालयात पाठवलेली रवानगी आता मोठा वादाचा मुद्दा ठरली आहे. कोल्हापूर जिल्ह्यासह कर्नाटकातून याला तीव्र विरोध होत असून याच पार्श्वभूमीवर शेतकरी संघटनेचे नेते व माजी खासदार राजू शेट्टी यांनी रविवार फक्त माधुरी हत्तीसाठी असा निर्धार केला आहे. पदयात्रेची घोषणा रविवारी सकाळी पाच वाजता नांदणी मठ येथून कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत शांततेत पदयात्रा काढण्यात येणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांना राष्ट्रपतींच्या नावे निवेदन देऊन हत्ती परत मिळावा अशी मागणी करण्यात येणार आहे. जनतेला आवाहन. महाराष्ट्रासह कर्नाटकातील सर्व नागरिकांनी या पदयात्रेत सहभागी व्हावे, जसे शक्य असेल तशी साथ द्यावी, असे राजू शेट्टी यांनी स्पष्ट केले आहे. हत्ती हस्तांतरणामागील आरोप. राजकीय व आर्थिक बळ वापरून हत्तीला गुजरातला नेण्यात आल्याचा आरोप त्यांनी केला आहे. नांदणी मठातील महाराजांना मोठी देणगी देऊन हत्ती मागवण्यात आला होता, मात्र त्यांनी नकार दिल्यानंतरही जबरदस्तीने हत्ती हलवण्यात आल्याचा गंभीर आरोपही त्यांनी यावेळी केला. जनतेचा आवाज, माधुरीसाठी लढा. ही फक्त एका हत्तीची नव्हे, तर जनतेच्या श्रद्धेची आणि स्थानिक संस्कृतीच्या स्वाभिमानाची लढाई आहे, असा सूर जनतेत उमटत आहे.